हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची ते मस्त अशी सुरुवात झाली होती. तिकडं बघते सारखी, कारण माणसांचा आवाज येतोय. तर आत्ता व्हिडिओ काढायला घेतलाय दुपारच्या टायमात. आता किती वाजलेत? करेक्ट साडेतीन वाजलेत. खूप दिवसानंतर दुपारच्या टाईममध्ये थोडासा निवांत व्हिडिओ. त्याचं कारण असं की झोपलेच नाही आज, आरामच नाही केला. का होतं, झोप लागायला टाईम आणि जायचा टाईम एक होतो, असं झालं आहे. तर झोप लागायला आणि लगेच सासूबाई उठवतात, जर तुला टाईम झाला म्हणून म्हटल्या झोपायलाच नको. मग ते अर्धवट झोप झाली ना का खूप जास्त त्रास होतो. आणि त्यात आवाज, हे बघा सर्व रस्ता खोदून ठेवला इथं दाखवते. सासूबाई करतात ते आराम, डिस्टर्ब नको कराय. पाणी हवं होतं, ते झोपले तर झोपू दे. सर्व रस्ता खोदून ठेवला आमच्या इथं. खोदी चालली दिवसभर, त्याचा आवाज धड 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 धड, त्यामुळे सगळं डिस्टर्ब वाटते. पाणी बघू बॉटल देते का कोणी. ते ह्यांचा चाललाय आराम चाललाय. आरवीला झोपवली आणि आता मी जाते, माझा झाला टाईम. तर आरवी झोपवली.
मावशी माझ्याकडे नाही रे.
काय मला पाण्याची बॉटल त्याच्यावर
त्यांच्याकडे जा तिच्या.
पडले, काल पाऊस पडला होता, सर्व खोदून ठेवले. थंड पाण्याची बॉटल असेल तर आहे का ठेवलेले? गरम होते, पाऊस येतो जातो त्यामुळे जास्त गरम होते उलट. द्या झोपा आता, त्यांचं सगळं हीट बाहेर आल्यामुळे त्या टेन्शनमध्ये. लिंबू संपलेत का आपले सगळं? दोन तीन लिंबू पाहिजे नव्हते, द्या ना.
लिंबू काढायला लागेल दादा. आता मोठे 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 झाले.
मोठे मोठे झालेले काढा बस. ला लाईट गेली. अरे देवा, आरवी आता उठणार. आहेत का मोठे मोठे बघून द्या ना,
मोठे मोठे.
चार पाच तरी. अजून एकदा, हे लय छोटासा आहे. मी निघाली जाण्यासाठी, ऊन खूप जास्त आहे, मला दिसत पण नाही मी दिसते की नाही व्यवस्थित. तर तीन मिनिटामध्ये मी पोचते. आता डायरेक्टली संध्याकाळी ब्लॉग शूट करायला येईल, कामावरती नाही. डोळ्या कसलं कडक ऊन झालंय, पाऊस पडायला पाहिजे, गरम खूप होत आहे. दुपारनंतर टाईम होता तर दुपारनंतर ब्लॉग शूट करण्यासाठी घेतला होता. आता इथे दिसत असेल जॉबवरती पोचले होते. नेहमी सांगते की घरापासून दोन ते तीन मिनिटाला अंतरावरती माझा जॉब असेल. तर आता इथे हवा सुटायला चांगलीच लागली होती, म्हणजे इतकं कडक जास्त ऊन पडलं होतं आणि त्याच्यानंतर एकदम कडक म्हणतात ना, उन्हानंतर इथं एकदम वारा सुटला होता. असं वाटलं की आता धडाधडा पाऊस पडणार. आणि दोन तीन दिवस असं झालं होतं की असंच वातावरण व्हायचं, पण लगेच तिथल्या तिथं ते म्हणतात ना निवळणं, तर तसं व्हायचं, पाऊस काही पडत नव्हता. तर इथं हवा सुटल्यानंतर सर्व आम्ही बसून बाहेर आनंद घेत होतो थंड हवेचा, कारण खूप जास्त गरम होतं. तर एक कमेंट होती की तू काय जॉब करते किंवा किती पेमेंट वगैरे घेते. तर जॉबचं म्हणसाल तर आता आपण एक म्हणतो ना अंडर ऑब्झर्वेशन, की एखादा मटेरियल किती संपलेलं आहे तर त्याचं आपण पूर्ण हिशोब देणं. तर तसं माझं काहीच काम आहे की कोणत्या रॅकमध्ये किती वस्तू संपल्यात, काय संपलेल्या आहेत, किती प्रमाणात राहिल्यात, तर ह्या सर्व गोष्टी यांची काउंटिंग करायची. आणि मग जेव्हा डिस्ट्रीब्युटर येतात किंवा जे ओनर आहे तर त्यांना त्या सर्व गोष्टी सांगणं की किती राहिल्यात, काय राहिल्यात. तर हे माझं जॉब आहे की सर्व हिशोब ठेवणं थोडक्यात, की किती वस्तू राहिलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा प्रोसेस असतात की जेव्हा मी लिस्ट दिली जाते तर त्यानंतर. आणि आता इथं दिसत असेल की हवा सुटली होती, त्याच्यानंतर इथं जी लहान मुलं खेळतात तर त्यांना घरी पाठवण्यात आले. म्हटलं खूप जास्त हवा सुटली, एवढा वा वादळ सुटलं होतं तरी त्यांचं खेळण्याचं काम तिथंच चाललं होतं. तर इथं मस्त आम्ही सर्वजणी बसून आनंद घेत होतो.
इकडे पाऊस आला, पाऊस, हवा थांबली, पाऊस आला आहे ना.
तो आला घे ना आतमध्ये आत.
थोडे थोडे पाण्याचे शिंतोडे आता लागले होते सुरू व्हायला आणि त्यानंतर चांगलाच पाऊस लागला. म्हणजे कमीत कमी पावसाने हजेरी तरी दिली असं छान वाटलं, कारण इतकं जास्त गरम, मी खूप वेळा म्हणते की व्हिडिओमध्ये की खूप जास्त गरम की व्हिडिओ काढण्याची इच्छा होत नाही किंवा काही करण्याची इच्छा होत नाही. तर त्या तुलनेने आज मस्त पाऊस लागला होता, म्हणजे पावसाने जे आहे तर हजेरी दिली होती. तर दुपारनंतर घरी येताना व्यवस्थित सगळं होतं आणि आल्यानंतर बाबा घरी गेल्यानंतर वेगळंच वातावरण सुरू झालं. आता काय सुरू झालं तर ते सांगेल, काय माझी गडबड झाली, गोंधळ झालं, तर या सर्व गोष्टी. पण एक बरं आहे की जॉबवरती टाईम येतो कुठं जातो कुठं. सध्या मला किती तारीख येते किती नाही ते सांगू श म्हणजे लक्षात पण राहत नाही.
बाथरूममध्ये आवाज दे ना. आता मी आले घरी, पप्पा नाही आले वाटतं अजून जेवायला. काय काय बघायचं तुला? पप्पा आलेच नाही अजून.
पप्पा बघायचे.
कुठं पप्पा आलेच नाही शॉपवर.
मला वाटलं आले बाबू पप्पा.
नाही आले बाबा.
बघायचे.
आता आम्ही जेवण करतो. आईने काय काय जेवायला, आईने काय काय जेवायला केलं आपल्या?
बघायचे. मला बघायचे.
काय बघायचे? पप्पा नाही आले अजून.
बघायचे.
पप्पांना काम असतात,
मला बघायचे.
पप्पा मोबाईल रिपेअर करतात. आईने काय काय जेवण केलंय मग मला बघू.
मला पप्पा.
तर इथं छान अशा बटाटे फ्राय केले होते. तर जॉबवरती एका मुलीने आणले होते, खूप छान लागत होते क्रंची, पण माझं काही असं झालं नाही. तर इथं माझा व्हिडिओ जो आहे तो दोन दिवसांचा, तुम्ही ऐकला असेल की मी सासूबाईंकडनं पाणी मागितलं की त्याच्यानंतर
त्यांनी मला जेवायला वगैरे दिलं. काय जेवण केलं मी असं आरवीला म्हणत होते, कारण माझा चार दिवसांचा आराम होता, तर त्यामुळे रिलॅक्स. आणि इथून पुढे जो व्हिडिओ आहे तर दुसऱ्या दिवशीचा, दुसऱ्या दिवसानंतर झालेला माझी गडबड गोंधळ. जॉबवरनं घरी आले तर सासूबाईंना आराम होता, तर त्यामुळं कधी कधी असं होतं बघा की घरात दोन तीन लेडीजसोबत असल्या की असे प्रॉब्लेम येतात. तर आल्यानंतर आठ नंतर बापरे अचानक मला सरप्राईजच म्हणावं लागेल की असे अशी परिस्थिती आहे म्हणून. तर मग आता इथे मी माझं आवरायला घेतलं होतं, त्यांना विचारत होते कुठं काय आहे. दिवसभर बाहेर असल्यामुळे सर्व वस्तू त्याच ठेवतात आणि त्यांची ठेवण्याची पद्धत मी खूप वेळा सांगितलेली आहे. कधी कधी खूप जास्त गोंधळ उडतो. तर त्यांनी ज्या फोडलेल्या पुड्या होत्या तर सर्व तांदळामध्ये ठेवून दिलेल्या होत्या, त्याच्यामुळे बरंचसं डाळ असेल किंवा बरंचसं धान्य त्यामध्ये सांडलेलं होतं. तर मला खूप जास्त ताप झाला. आठ नंतर आले आणि त्याच्यानंतर सर्वच काढायचं म्हणजे तांदूळ डाळी डुळी सर्व काढायचं म्हटलं की सर्व गोंधळ उडतं. तर मी तेच टेन्शनमध्ये होते की आता हे कसं काढायचं काय. मिस्टरांनासुद्धा म्हणत होते ह्या डाळी इथं पडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये बरीचशी चहा पावडर जी आहे ते उलटी झाली होती, त्यामुळं सर्व त्यामध्ये तर हा एक नवीन टेन्शन आला की कसं करावं. तर बराच वेळ विचार केला, शेवटी म्हणले पर्याय नाही, बाजूबाजूचा तांदूळ काढून घेतला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. दिसत असेल संपूर्ण चहा पावडर जे आहे तर तांदळामध्ये मिक्स झाली होती. मला खूप जास्त टेन्शन आलं की आता ही काढायची कशी एवढी छोटी छोटी, त्याच्यानंतर पुन्हा ती वेगळी करा, कधी माझा स्वयंपाक होणार. तर मी काय केलं की फक्त जी वरचेवर निघले पडलेली होती ती काढून घेतली, पण झालं असं की जशी काढत होते तशी खाली चहा पावडर लागतच होती. त्यामुळे पहिली मी ती काढून घेतली आणि एक आत्ताच्या स्वयंपाकापुरतं पहिला तांदूळ भा काढून घेतला व्यवस्थित खालच्या साईडचा आणि स्वयंपाकाला लागले, कारण माझ्याकडे एवढा टाईम नव्हता की मी सर्व गोष्टी नीट करेन. आठ नंतर सर्व करायचं म्हटलं तरी खूप जास्त अवघड होऊन बसतं. तर त्याच्यासाठी तर तांदूळ साफ करत असताना आरीची तर गडबड चाललीच होती, बडबड वरडा सर्व ठिकाणी. विचार केला की काय असं स्वयंपाक करू की सर्व एकत्र खातील, तर त्यामुळं म्हणलं अंड्याचं कालवण जे असं आहे की बाकीचे तिघंजण खातील, माझं मी कसं तरी ॲडजस्ट करेल दुपारचं वगैरे खाऊन, पण मी सुद्धा ॲडजस्ट केलं नाही. काय केलं माझ्या स्वतःसाठी तर ते पण सांगेल. तर इथं चपात्या झालेल्या होत्या, भाकरी झालेल्या होत्या, भात झाला होता आणि आता इथे अंड्याचं कालवण करायला घेतलं होतं. थोडीशी फ्रेश झाले, डोकं शांत केलं. जो बाजूचा निघलेला पसारा होता तर तो तसाच होता, तो काही आवरत बसले नाही. म्हटले पहिला स्वयंपाकाला लागू दे, कारण बाकीचे सर्व जेवायला सुद्धा येणार होते. तर त्यानंतर खूप कंटाळा येतो कुठून आल्यानंतर सर्व. सासूबाईंना सांगितलेलं आहे ॲटलिस्ट कमीत कमी तुम्ही चपात्या जर करून ठेवल्या तरी तिकडनं आल्यानंतर भात भाजी आमटी असेल तर ते मी करत जाईल, त्यामुळे त्या ते सर्व करून ठेवतात. आणि आता इथे माझ्यासाठी तयारी करायला घेतली होती. इथं अंड्यासाठी लागणारा मसाला जो आहे तर तो परतूनपर्यंत इथं शेवग्याच्या शेंगा डोक्यामध्ये वेगळंच होतं की सुक्या शेवग्याच्या शेंगा करू, एक असं डोक्यामध्ये होतं की अशी काय भाजी करू की ती भाकरीला सुद्धा होईल आणि भातामध्ये सुद्धा खाता येईल. तर त्याच विचारामध्ये होते. शेवग्याच्या शेंगा खुडत तर बसले पण डोक्यामध्ये फिक्स नव्हतं की असंच करायचं. आणि करता करता अचानक डोक्यामध्ये आलं की जे शेवग्याचं पिठलं असतं तर ते करावं, छान लागतं, मला सुद्धा आवडतं, सासूबाईसुद्धा आवडीने खातात. तर त्यामुळं तर शेंगा साफ करत होते. आरवीची बडबड तर दोन तीन वेळा अशी एक कमेंटसुद्धा आली होती की आरवी किती वर्षाची आहे म्हणून. तर आरवी अडीच वर्षाची, अडीच वर्षाची म्हणता येणार नाही, कारण आता आताचा महिना मे, जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्टमध्ये तिचा बड्डे असतो दहा तारखेला, दहा ऑगस्टला, म्हणजे तीन महिन्याने ती तीन वर्षाची पूर्ण होईल. तर असं. आणि आता इथे अंडी फोडून कालवणामध्ये टाकून दिली. शॉर्टकट मला कालवणामध्ये कधी कधी अंडी उकडून करते, कधी कधी अशा प्रकारे फोडून उकळीवर करते, कारण जसा टाईम असेल तर तसं. तर इथे पहिल्या शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा फ्राय करून घेतल्या. तर मी पाहिलेलं आहे की माझ्या आईने अशा प्रकारे जे शेवग्याचं पिठलं असतं तर ते करून घेतलं होतं. तर मी खूप वेळा असं सांगते की माझे जेव्हा चार दिवस असतात तर तेव्हा सासूबाई माझी खूप जास्त काळजी घेतात. मग इवन व्यवस्थित जेवण देण्यापासून तर मला काय लागतं काय नाही, तर या सर्व गोष्टी. हा माझा अनुभव आहे. आता प्रत्येकाच्याच घरात पाळत असतील नसतील माहीत नाही, पण आमच्या घरामध्ये पाळतात आणि पाळतात त्याचा मला कधी काही प्रॉब्लेम वाटला नाही की खूप ऑफर्ड वाटते किंवा का पाळतात. ह्या सर्व गोष्टी आईच्या इथे सवय असल्यामुळं. तर जेवण हे व्यवस्थित लागतं. बसल्या जागी म्हणतात ना माणसाला भूक खूप लागते, लक्षच तिथं लागून असतं. तर त्यामुळं स्वयंपाक झाला आणि आता इथे आले होते आरवीचा पसारा आवरण्यासाठी, कारण त्यांनी घरभर पसारा केला होता. बाहेरून आणलेले कपडे तसेच ठेवून दिलेले होते.
आरवी तू हा पसारा काय केलाय? हे कोणी काढलं बाहुले? टेडी कोणी काढले? कोणी काढले? पळू नको, वळती सारखी हा पसारा. तशी बोलते तुमच्याशी. स्वयंपाक झाला आता. हा बघा इथं टाकलेला पसारा सर्व. फॅन लावलाय, बरं वाटतंय जरा फॅनवरती. आरवी, हे दरवाजाचा कपाटाचा कपाटाचा दरवाजा निघालाय, घाईत काय बोलते ते पण कळेना, तर त्याच्यामुळे त्याचा सुद्धा तसाच तेव्हारा पडलाय तसाच. तर आता हे पहिलं तिथलं आवरून घेते, नंतर सासूबाईंना जेवण करायला देते.
गरमीच्या दिवसामध्ये बघा असं होतं की आपण पावसाची वाट बघतो, पण अचानक पडलेला पाऊस आणि त्यानंतर वाढलेली गरमी खूप जास्त होती. तर तसंच काहीसं झाली होती. बाहेरून जे कपडे आणलेले होते कदाचित मिस्टरांनी किंवा सासऱ्यांनी फक्त आणून तसेच टाकलेले असावे, जे सुकलेले कपडे असतात तर ते. तर आता ते इथे घडी मारण्यासाठी घेतली ती. आरवीची मध्ये मध्ये लुडबुड चालूच झाली होती. आल्याबरोबर ती खूप जास्त त्रास देत होती, त्यामुळे ओरडाआरडा करत होते. म्हणून थोडंसं तिच्यावरती प्रेम केलं. म्हटलं की आल्यानंतर माझ्या कामामुळे नुसतं तिच्यावरती ओरडाआरडा करत असते, कारण अचानक आल्यानंतर सर्वच लक्षात आलं की असं. आणि त्यानंतर तांदळाची झालेली गडबड. तर सासूबाई म्हटल्या टेन्शन नको घेऊ, दुपारच्या वेळेमध्ये तसंही मी मोकळी बसलेली असते, तर मी तांदूळ ते करून ठेवेल व्यवस्थित. आता मलाही प्रश्न होता की कसं करतील काय करतील, तर त्यामुळं तर आता इथं सर्व जी कपडे होती तर ती व्यवस्थित पहिली लावून घेतली आणि त्याच्यानंतर बेड लावून घेतला. म्हटले की सर्व झोपण्याची तयारी करून ठेवते, जेणेकरून नंतरून डायरेक्टली झोपायचं, घरातली कामं आवरले की डायरेक्ट झोपण्याच्या प्रोसेसमध्ये. आणि आता इथं सासूबाईंचं ताटवाळ भरून दिलं. पिठलं त्यांना आवडतं म्हणून एका वाटीमध्ये पिठलं, अंड्याचं कालवण, भाकर आणि कांदा.
हे सर्व भात आणि मस्त असा इंद्रायणीचा भात. तर असं जेवण दिलं. सांगितल्याप्रमाणे की ह्या टाईममध्ये भूक खूप जास्त लागते आणि माझा अनुभव आहे की असं आयतं ताट असेल आणि जेवण व्यवस्थित असेल ना तर अजून छान वाटतं, आणि नसेल तर मग असं वाटतं नको रे बाबा ते चार दिवस का पाळतात, कशासाठी पाळतात, श्रद्धा अंधश्रद्धा ह्याच्यापेक्षा आहे की चार दिवस मस्त आराम भेटतो ना. आमच्या घरामध्ये खूप आराम भेटतो, कारण बाकीची कुठलीच कामं करावी लागत नाही, फक्त सकाळचे कपडे धुवायचे आणि दिवसभर मग मस्त आराम, आयतं भेटणारे जेवण, फक्त जेवण हे व्यवस्थित आणि मनासारखं असावं एवढंच. सासूबाईसुद्धा मला व्यवस्थित जेवण वगैरे करतात, त्यांना जेवायला दिलं आणि त्याच्यानंतर आता आमची जेवणाची तयारी चालू झाली.
तर जेवण झालं, अजून आरवीला भरवायचंय. आरवी काय बघू ते नाही खाणार तू, आरवीला नाही जमत.
अंडा देऊ का अंडा? अंडा तिखट आहे का?
काय बाबू ते
अंडा बेसन.
म्हटलं अंड्याचं कालवण पिठलं खाताय की नाही काय माहिती. हां
काय?
पिठलं.
आमचं जेवण झालं आणि आता इथे भांडी घासण्यासाठी घेतलं होतं. आमचा बेसिंगचा एक प्रॉब्लेम आहे, सारखं पाणी असं साठून राहतं, त्याच्यामध्ये छोटा मोठा पडलेला कचरा असतो, तर त्याच्यामुळे घाईमध्ये असं होतं की सगळेजण आणा ताट त्याच्यामध्ये टाका, त्यामुळे त्यानंतर हाताने काढायला खूप वैताग येतो, पण पर्याय नसतो, तसं निघतसुद्धा नाही. त्याच्यावर काय ऑप्शन शोधावा ते सुचत नाही. तरी तर गप्पा मारत माझं चाललं होतं कपडे सॉरी भांडी धुण्याचं काम. गडबडीच्या ह्याच्यामध्ये काय बोलते ते सुद्धा समजत नाही, कारण जेव्हा एडिटिंग करायला बसते तेव्हा माझा सकाळचा टाईम असतो आणि सकाळचं जायचं म्हटलं की खूप गोंधळ होता. आणि दुसरं असं की यूट्यूब चॅनलवरती थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. ह्या चॅनलवरती असं होतं की सारखे काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहे, म्हणजे काहीतरी येतच राहतं. मागे मी सांगितलं की ज्या व्हिडिओंना काही म्युझिकसुद्धा यूज केलेलं नाही त्याला कॉपीराईट पडतो. बऱ्याचशा ज्या व्हिडिओ जे आहेत ते कॉपीराईट क्लेममध्ये प पडलेले आहे, त्यामुळं व्हिडिओ काढायलासुद्धा मन मन होत नाही की एवढ्या गडबड गोंधळामध्ये व्हिडिओ काढा. त्यामुळं जो माझा सेकंड चॅनल असं चाललं आहे की त्याच्यावरती व्हिडिओ पोस्ट करायला सुरुवात करू. तिकडं आता एवढे सबस्क्रायबर होतील नाही होतील, व्ह्यूज येतील नाही येतील, चॅनल मॉनिटाईज होईल ह्या आयडिया नाही, पण आता पर्याय नाही, कारण ह्याच्यावरचे प्रॉब्लेम संपतच नाही. थोड्याफार ह्याच्यावरती पण व्हिडिओ येत राहील, कारण तेवढा आता मला टाईमच नाही की एकदम व्यवस्थित प्रॉपर व्हिडिओ काढणं किंवा तुमच्यापर्यंत कंटेंट देणं. तर ह्या सर्व गोष्टी जे माझं चाललेलं सध्याचं धावपळीचं जीवन आहे तर तेच चाललेलं आहे असं. तर भांडी वगैरे घासून घेतली, किचन वाटा मस्त चकाचक क्लीन केला म्हणजे कुठंतरी बरं वाटतं. हे सर्व आवरेपर्यंत जवळजवळ मला अकरा साडे अकरा वाजले होते आणि ह्या सर्व मधल्या टाईममध्ये आरवीला खायला घालणं, घरातले छोटे मोठे कामं आवरणं, तर ह्या सर्व गोष्टी आणि झोपण्या अगोदरच दुसऱ्या दिवशी काय करायचं हा डोक्यामध्ये एक मोठा प्रश्न होता की दुसऱ्या दिवशी काय स्वयंपाक वगैरे करायचा असं आदल्या दिवशी ठरवून ठेवलं ना तर टेन्शन राहत नाही, डायरेक्टली उठायचं, नाश्ता करायला सुरुवात करायची असं छान वाटतं. असं चकाचक किचन करून ठेवल्यानंतर बघायला सुद्धा डोळ्यांना बरं वाटतं आणि सकाळी उठल्यानंतर मस्त वाटतं किचनमध्ये आतमध्ये येण्या अगोदरच. तर असा आजचा छोटासा ब्लॉग होता, म्हटलं तुमच्याशी शेअर करावा आणि व्हिडिओला इथंच एंड करावा. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट अशाच छानशा ब्लॉगमध्ये.